मुंबईमधल्या परप्रांतीय मतदारांची नावं उत्तर प्रदेश आणि बिहारच्या मतदार याद्यांमध्ये आहे का आणि ती मुंबईच्याही मतदार याद्यांमध्ये आहे का हे तपासायला हरकत नाही. आणि तसा जर पुरावा सापडला तर त्या मतदारांनी कुठंतरी एकाच ठिकाणी मतदान करावं, म्हणजे मुंबई महापालिकेतून त्यांचं मतदान बाद करायचं का तिथं त्यांना मतदान करायचं का उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जाऊन त्यांना मतदान करायचं, हे सुद्धा आता निश्चित करण्याची वेळ या निमित्तानं आलेली आहे. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहत आहात News Yatra. आपण आज चर्चा करणार आहोत काँग्रेस पक्षाचे नेते rahulgandhi यांनी पुन्हा एकदा हरियाणातील निवडणुकांमध्ये जे गैरप्रकार घडलेले आहेत ते चव्हाट्यावर आणलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये एका बाजूने विरोधी पक्ष रस्त्यावर उतरलेला असताना आणि निवडणुकीतील दुबार मतदार, बोगस मतदारांच्या बाबतीमध्ये आवाज उठवत असतानाच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा पहिला टप्पा राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला. या निकालानंतर, या निर्णयानंतर अर्थातच विरोधी पक्ष या निवडणूक आयोगाच्या निर्णयावर आक्रमक झालेले आहेत आणि त्यावर टीकाही करत आहेत आणि त्याविरुद्ध न्यायालयात जाण्याची त्यांची भाषाही तशीच सुरू आहे जशी आधी सुरू होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर प्रचंड नाराजी व्यक्त करताना आपली तळपायची आग मस्तकात गेल्याचं सांगितलेलं आहे. निवडणूक आयोगाला आपण वारंवार सांगूनही जर ते ऐकणारच नसतील तर मग त्यांच्याकडे जाण्यात अर्थ काय, असा प्रश्न राजठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. आणि लगोलग काँग्रेसचे नेते rahulgandhi यांनी सुद्धा हरियाणामधील अनेक धक्कादायक प्रकार जनतेसमोर आणलेले आहेत. त्यामधली काही ठळक मुद्दे असे आहेत की साधारणपणे हरियाणातील निवडणुकांमध्ये पंचवीस लाखांपेक्षा अधिक मतदार हे बोगस मतदार असल्याचं rahulgandhi यांचं म्हणणं आहे. पाचशेहून अधिक असे मतदार आहेत की पाचशे ठिकाणांचा घराचा पत्ता हा शून्य आहे आणि त्या पाचशे ठिकाणावर जवळपास ती मतदारांची संख्या ती खूप मोठी आहे. परंतु परंतु पाचशे घरांचे पत्त्यांचा क्रमांक, घर क्रमांक जो आहे पाचशे घरांचा तो शून्य आहे. त्यामुळं तिथेही त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यांनी ब्राझीलमधून आलेल्या एका महिलेचं उदाहरण दिलेलं आहे आणि तिने तब्बल दहा ठिकाणी नाव नोंदणी करून बावीस वेळा मतदान केलं असाही युक्तिवाद आणि दावा rahulgandhi यांनी केलेला आहे. अर्थातच आता हे सगळ्या गोष्टीला निवडणूक आयोग काय उत्तर देतो का याकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. हरियाणाच्या निवडणुकीचा अभ्यास करून rahulgandhiंचं म्हणणं असं आहे की उत्तर प्रदेश, छत्तीसगड, त्याशिवाय मध्य प्रदेशमध्ये सुद्धा अशाच स्वरूपाच्या तक्रारी होत्या, पण या सगळ्या तक्रारीमध्ये फक्त केवळ एका राज्याचा अभ्यास करावा म्हणून आम्ही हरियाणाची निवड केलेली आहे. हरियाणा तसं तुलनेनं छोटं राज्य असलं तरी तिथं पंचवीस लाख मतदारांचा जो आकडा आहे तो त्या मानाने खूप मोठा आहे आणि हा निवडणुकीचा निकाल फिरवणारा आकडा आहे असं मानायला काही हरकत नाही.
विरोधी पक्ष सतत निवडणुका जिंकल्यानंतर शांत राहतो, निवडणूक हारल्यानंतर बोगस मतदान झाल्याचा आरोप करतो. हा भारतीय जनता पक्षाचा आरोप आपण इतके दिवस मान्य करत आलो. मात्र आता कुठल्याही निवडणुका नसताना rahulgandhi यांनी पूर्वी झालेल्या निवडणुकींची आकडेवारी जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं अर्थातच निवडणूक आयोग अचंबित झालेला आहे. या सगळ्या आरोपांना उत्तर देताना निवडणूक आयोग फार काही गांभीर्याने घेतो आहे असं दिसत नाही आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आता होऊ घातलेल्या निवडणुका राज ठाकरेंनी जसा इशारा दिलेला आहे तो जर बघितला तर तो निकोप वातावरणात तर होणारच नाही, परंतु त्या शांततापूर्ण वातावरणात होतील की नाही असा प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेला आहे. निवडणूक आयोग जर जुमानायला तयार नसेल आणि वारंवार जर तक्रारी करूनही बूथवर बोगस मतदार घेऊन निवडणुका लढवल्या जात असतील असा विरोधकांचा आरोप असेल आणि मग अशा घटना जर उजेडात येत असतील तर राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेलं आहे की असा बोगस मतदार जर तुमच्यासमोर आला तर त्याला तिथं आधी बदडा, आधी मारा. त्यामुळं जर ज्या ठिकाणी राज ठाकरेंच्या पक्षाची ताकद आहे, जिथं त्यांचे कार्यकर्ते आक्रमक आहेत, अशा ठिकाणी जर बोगस मतदानाचा प्रकार घडला आणि तिथं जर कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती परिस्थिती निर्माण झाली तर याला जबाबदार निवडणूक आयोग असणार आहे की नाही हा आजचा सवाल आहे. त्याचं कारण निवडणूक आयोगाने दुबार मतदाराच्या बाबतीमध्ये जी भूमिका घेतलेली आहे ती फारशी न पटणारी आहे. म्हणजे डबल मतदार असले तर आम्ही त्यांना स्टार मार्क केलेला आहे आणि त्यांनी एक शपथपत्र स्वतः जाहीर करायचं आहे की मी एकेच ठिकाणी मतदान करणार आहे. या मुद्द्यावर आपल्याला जर सविस्तर चर्चा करायची असेल तर एका मतदाराने एका निवडणुकांमध्ये एकाच वेळी एका ठिकाणी मतदान करावं ही सर्वसाधारण अपेक्षा असते. प्रत्यक्षात तसं होत नाही. काल एका चर्चेच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाचे मधु चव्हाण यांनी असं सांगितलं की हा सगळा जो पायंडा आहे तो आम्हाला शरद पवारांनी शिकवला. त्यांचं असं म्हणणं आहे की शरद पवार आधी सांगायचं, आधी गावाचं मतदान करा, नंतर शहरात जाऊन मतदान करा. याचा अर्थ शरद पवारांनी जर चूक केलेली असेल किंवा त्यांनी हा पायंडा पाडला असेल तर भाजपने तो स्वीकारलेला आहे हे बा ते मान्य करतायत का, असा सुद्धा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. दुसरा आणखीन त्याच्यामध्ये खोलात जाऊन जर विचार करायचा झाला तर मुंबईमध्ये आता जे वातावरण तापलेलं आहे तर त्यावर आपल्याला सविस्तर आणि मुंबईची मुद्देसूद चर्चा करावी लागणार आहे. आता नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत, त्यानंतर महापालिकांच्या निवडणुका जेव्हा लागतील तेव्हा निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की दुबार मतदारांच्या बाबतीमध्ये आता निवडणूक आयोगानं असं धोरण घेतलेलं आहे की त्यांनी शपथपत्र लिहून द्यायचं आहे की आम्ही एकाच वेळी मतदान करू.
आणि एकेच ठिकाणी मतदान करू? तर हा सवाल मुंबईमध्ये आलेल्या परप्रांतीय मतदार जे आहे, जे हिंदी भाषिक आहे बहुतांशी, त्यांना निवडणूक आयोग विचारणार आहे का? कारण हा असा अनुभव आहे की मुंबई महापालिकेत मतदान करणारा हा जो मतदार आहे तो इथेही मतदान करतो आणि उत्तर प्रदेश बिहारमध्ये जेव्हा निवडणुका होतात तेव्हा त्या मतदानासाठी तो तिथेही जातो, अशाही बातम्या आपण बघतो. आणि लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी परप्रांतीय मतदार आपापल्या राज्यात रवाना झालेले आहेत, अशाही आपण बातम्या देतो. त्यामुळं हा कळीचा मुद्दा होऊ शकतो. राजठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी मा मतदारांचं हित जपायचं जो विडा उचललेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्यांनी सगळ्यात आधी मुंबईमधल्या परप्रांतीय मतदारांची नावं उत्तर प्रदेश आणि बिहारच्या मतदार याद्यांमध्ये आहे का आणि ती मुंबईच्याही मतदार याद्यांमध्ये आहे का हे तपासायला हरकत नाही. आणि तसा जर पुरावा सापडला तर त्या मतदारांनी कुठंतरी एकाच ठिकाणी मतदान करावं, म्हणजे मुंबई महापालिकेतून त्यांचं मतदान बाद करायचं का तिथं त्यांना मतदान करायचं का उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जाऊन त्यांना मतदान करायचं, हे सुद्धा आता निश्चित करण्याची वेळ या निमित्तानं आलेली आहे. यातून अनेक प्रश्न सुटू शकतात. एकतर मुंबईमध्ये जो मराठी भाषिक विरुद्ध हिंदी भाषिकांचा संघर्ष सुरू झालेला आहे, बाहेरून आलेल्या लोकांनी वोट बँक तयार करायची आणि मुंबई आपली आहे असं सांगून त्या अर्थात ते तो अधिकार आहे, त्याच्यावर आपल्याला भाष्य करायचं नाही. पण निवडणुकीपुरता जर विचार करायचा असेल आणि डबल वोटिंगचा जो आपण विषय आहे त्यापुरता आपण हे बोलतो आहोत, हे कृपया लक्षात घ्या की डबल वोटिंगचा जर विषय असेल तर मुंबईत मतदान करणाऱ्यांनी उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमधल्या कोणत्याच निवडणुकीमध्ये मतदान करू नये, ही भूमिका अत्यंत योग्य आहे. आणि त्यावर निवडणूक आयोग काय काम करतो आहे हा प्रश्न आता विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला विचारायला पाहिजे. त्यामुळं आपण दुबार मतदार, बोगस मतदार जेव्हा म्हणतो तेव्हा एका एक मतदार दोन दोन तीन तीन राज्यामध्ये वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये जाऊन जर मतदानाचा हक्क बजावणार असेल तर त्याला अटकाव कसा करायचा हा सुद्धा फार महत्त्वाचा विषय आहे. एक चांगली गोष्ट अशी आहे की आपण असं म्हणतो की वन नेशन वन election, त्याला काही जणांचा विरोध आहे, त्याच्यावर साधक बाधक चर्चा व्हायला पाहिजे, कुणा एकट्याच्या मतानुसार ते होऊ नये. त्यासोबतच वन नेशन वन election आणि वन वन आयडेंटिफिकेशन म्हणजे अर्थात एका व्यक्तीचा एकच ओळख क्रमांक असावा अशी एक योजना आहे, ती खूप वर्षांपासून चर्चेमध्ये आहे. तर त्या बाबतीमध्ये जर विचार झाला तर बोगस मतदानाला अटकाव बसू शकतो, पण एवढ्या मोठ्या लोकशाहीमध्ये ते शक्य आहे का? किमान वन आयडेंटिफिकेशनचा मुद्दा आत्ता आपल्याला लागू करता येईल का? आणि एका वेळी एका मतदाराचं एका राज्यात दोन ठिकाणी असू नये, तसं दोन दोन तीन तीन राज्याचं सुद्धा नावं असतील तर ती तातडीने काढण्यासाठी निवडणूक आयोगाला काम काय आहे? मग या निवडणूक आयोगाला एवढंच काम द्यायला पाहिजे की आधी मतदार याद्या तुम्ही दुरुस्त करा आणि मतदारांच्या बाबतीमध्ये सुद्धा जसं ॲफिडेविट आपण घेणार आहोत, या डबल ॲफिडेविटमध्ये कुठेही गडबड असली तर त्यांच्यावर कारवाईची काही तरतूद करायला पाहिजे निवडणूक आयोगाने. आणि त्या संदर्भातला एक नवा कायदासुद्धा यायला पाहिजे की मतदार याद्यांमध्ये दोन ठिकाणी नावं असताना जर डबल वोटिंग झाली, भले मग त्यांच्या नावावर दुसऱ्याने कोणी बोगस मतदान केलं असेल तरी मूळ जबाबदारी जी आहे ती स्वतंत्र ज्याच्या नावावर मतदान यादीमध्ये नाव आहे त्याच्यावरती निश्चित करावी की नाही यावर सुद्धा चर्चा करण्याची गरज आहे. त्यामुळं आत्ताचा विषय फक्त कोण जिंकतं आणि कोण हारतं, भलेही भारतीय जनता पक्ष सामदाम दंड भेद नीती लावून आणि काही मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदीच्या नावावरती निवडणुका जिंकत आहे ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं प्रत्येक वेळेस बोगस मतदानाचं कारण देणं पण योग्य नाही, पण मी असं प्रत्येक वेळेस असं म्हणतो. पण डबल मतदानांच्या बाबतीमध्ये विरोधी पक्षांनी घेतलेली भूमिका भाजपने मान्य करायला काही हरकत नाही आणि निवडणूक आयोगाने पण मान्य करायला काही हरकत नाही. आपण आत्ता जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत की वन आयडेंटिफिकेशन वोटिंगच्या बाबतीमध्ये एका ठिकाणीच मतदान करावं, मग त्या बाबतीमधला कायदा करताना त्या बाबतीमधल्या सगळ्या नियमावली ठरवताना सर्व पक्षांना एकत्रित बसण्याची गरज आहे का याचा विचार करण्याची आत्ता वेळ आलेली आहे. हा संघर्ष आणखी कसा पुढे जातो यावर पण आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.